नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे 4000 या दिवशी जमा करणार आहे. तारीख, वेळ व निश्चित करण्यात आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांना, अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पाहावा लागणार आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या नावाने ओळखली जाणारी ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक मोठे पाऊल आहे. या लेखात आपण या योजनेची सविस्तर माहिती, तिचे फायदे आणि अंमलबजावणीची प्रक्रिया समजून घेऊया. शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये अनुदान मिळणार आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेसोबतच शेतकऱ्यांना या एकूण 12,000 रुपये वार्षिक अनुदान मिळणार आहे. योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर तयार करण्यात आली आहे. या दोन्ही योजना एकत्रितपणे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार देतील. केंद्र सरकारची वार्षिक योजना 6,000 रुपये 3 हप्त्यात वितरित, तर राज्य सरकारची योजना वार्षिक 6,000 रुपये वितरण पद्धती अद्यापही झालेली नाही. पहिल्या हप्त्याचे वितरण लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. आपत्कालीन निधीचा वापर राज्य सरकारने तात्पुरत्या स्वरूपात आपत्कालीन निधीतून रक्कम उपलब्ध करून दिली आहे. लाभार्थी यादी, पात्र शेतकऱ्यांची यादी अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांची यादी आधार म्हणून वापरली जात आहे. पावसाळी अधिवेशन नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पुरवणी मागणी सादर केली जाणार आहे. आर्थिक आव्हाने, कोरोना संकटामुळे राज्याची आर्थिक स्थिती बिकट असतानाही सरकारने शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिले आहे. मागण्यांकडे लक्ष सरकारने शेतकऱ्यांच्या गरजा आणि समस्यांकडे अधिक गांभीर्याने पाहिले. नवीन योजना निर्मिती केंद्र सरकारच्या योजनेसोबतच राज्य सरकारने स्वतः स्वतंत्र योजना सुरू केली आहे. समीकरण शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. संकट निवारण, नैसर्गिक आपत्ती किंवा इतर आर्थिक संकटाच्या वेळी शेतकऱ्यांना या अनुदानातून मदत मिळते. तणाव कमी करते. आर्थिक सुरक्षिततेमुळे शेतकऱ्यांवरील मानसिक ताण कमी होण्यास मदत होईल. शेती क्षेत्राला चालना. या आर्थिक मदतीमुळे शेतकरी अधिक गुंतवणूक करू शकतील, ज्यामुळे शेती क्षेत्राचा विकास होईल. निधीची उपलब्धता दीर्घकालीन आर्थिक नियोजन आणि निधीची सातत्यपूर्ण उपलब्धता सुनिश्चित करते महत्त्वाचे ठरते. पात्र लाभार्थ्यांची निवड योग्य आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवणे आवश्यक आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. केंद्र सरकारच्या योजनेसोबत ही योजना शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपयांचं अनुदान देऊन त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्याचा प्रयत्न करते. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रशासन आणि शेतकरी यांच्या समन्वय असणे आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आली, नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करू.